बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की आम्हाला जर खरं खुलं ज्ञान जर दिलं असेल तर ते तथागत भगवान गौतम बुद्धानं या जगातल्या सर्व मानवांसाठी. तो भ्रूण नावाचा ब्राह्मण भगवंतापेक्षा तर ते तिरस्कार करणं बोलत असत असं असं ती धाव्याची सरळ जर लावायचे झाले तर समृद्धी मार्गाला आम्ही मागे टाकू आणि अमृत मार्गाला आम्ही स्पीडच्या पुढे निघू. हीच खरं आमचं बौद्धचार्य आणि कार्यकर्त्याचं काम आहे. तरच कार्यकर्त्याकडे नाही तर आता हा करणार नाही. पुढचं घ्या, सहावं घ्या, सर्व धर्माचा तुलनात्मक अभ्यास करणे. सर्व धर्म आहे ना, सर्व धर्माचा तुलनात्मक अभ्यास केला गेला पाहिजे. कोणा कोणाने गीता वाचली तर सांगा बरं. वा वा, साधुकार करा आईसाठी, माझ्या भाऊसाठी, ताईसाठी साधुकार. गीता वाचा, रामायण साधू, रामायण वाचा, बायबल अर्धच वाचता. ह्या या धर्माचा आपण अभ्यास केला, त्याच्यामध्ये काय आहे आणि बौद्ध धर्म आम्हाला काय सांगतो, बौद्ध धर्म आम्हाला काय सांगतो याचे आम्हाला उदाहरण या ठिकाणी देता येईल. बाबासाहेब म्हणतात की खरी शिक्षणाचं महत्व जर कोणी सांगितलं असेल प्रथमतः या भूमीवरती, आणि सर्वांना समान त्याचं शिक्षण जर कोणी दिलं असेल तर तथागत भगवान गौतम बुद्धाने दिलेलं आहे. प्रथम शिक्षण, सर्वांना खुलं शिक्षण. हुडहुड नावाचा एक ब्राह्मण होता. हुडहुड तो असा असा तिरस्काराने बोलणार, हे गौतम, भगवंत शांत. पाचव्या आठवड्याची गोष्ट. पाचव्या आठवड्यामध्ये भगवंत एका एका वडाच्या झाडाकडे शांत चित्ताने आपलं चिंतन करत होते आणि त्या ठिकाणी आपला हुडहुड नावाचा ब्राह्मण आला. ते म्हणाले, हे ब्राह्मणा, आई तो शीलवान आहे, तो सदाचारी आहे, जो पंचशीलाचं पालन करतो, तो सदा नवा वर्ग निर्माण करणे गरज पडल्यास धम्मगुरूचा नवा वर्ग निर्माण करणे, धम्मगुरूचा पुन्हा घ्या, गरज पडल्यास धम्मगुरूचा नवा वर्ग निर्माण करणे.
हा? गरज पडल्यास धम्मगुरूचा म्हणजे भंतेजीचा गुरुजीचा नवा वर्ग निर्माण करणे. आता आपण सर्व शिबिरे घेतो, शिबिरे घेतो की नाही? मोठ्या उत्साहाने, मोठ्या मेहनतीने आपण शिबिराचं आयोजन करत असतो आणि त्यातून आपल्याला अपेक्षा असते, पन्नास असेल, चाळीस असेल, वीस असेल, तीस असेल, एवढे लोक आपल्या हातात लागतील का? नाही. ट्वेंटी पॉईंट आपण धरूया, नाही लागणार, पाच तर लागतील. आपलं पाच मध्ये ठरलेलं आहे ट्वेंटी पॉईंट मध्ये महानाम, कौंडण्य, अश्वजित, भद्दिय आणि वप्प ही पाच नावं आपली फिट आहे.
मी डॉक्टर रवींद्र अ, गवई, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य संस्कार विभागाचा सचिव आणि आज या ठिकाणी अ, केंद्रीय प्रशिक्षण विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत असणारी अ, छत्रपती संभाजीनगर पूर्व, पश्चिम आणि महानगर शाखा या शाखेच्या एकदिवसीय कार्यकर्ता कम चिंतन शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यकर्त्यां अ, कार्यकर्ता चिंतन शिबिरासाठी मला केंद्रीय प्रशिक्षण विभागाने या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून पाठवलेलं आहे. माझ्यासोबत अ, दुसरे प्रशिक्षक जे आहेत, अ, महाराष्ट्र राज्याचे प्रचार आणि पर्यटनाचे उपाध्य अ, स सचिव आणि अ, सुरवाडे गुरुजी. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण बघतोय की भारतीय बौद्ध महासभेचा उद्देश हा असतो की ज्या ज्या ठिकाणी नवीन शाखांची पुनर्बांधणी होते किंवा नवीन शाखा निर्माण केल्या जातात त्या ठिकाणी प्रत्येक पदाधिकाऱ्याला या ठिकाणी प्रशिक्षित केलं जातं. कारण प्रशिक्षित बौद्धाचार्य असेल किंवा पदाधिकारी असेल तर तो भारतीय बौद्ध महासभेचं अ, प्रचार आणि पर्यटनाचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडणार आहे. आणि अ, ही भारतीय बौद्ध महासभा लोकाभिमुख करण्यासाठी अ, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्येच नव्हे तर खऱ्या अर्थानं भारतातील सर्व राज्यांमध्ये भारतीय बौद्ध महासभा जवळजवळ आता एकोणतीस ते बत्तीस ठिकाणी बत्तीस राज्यांमध्ये पोहोचलेली आहे. भारतीय बौद्ध महासभेचा उद्देश हा आहे की खऱ्या अर्थानं या ठिकाणी लोकांना संस्कारित करावं आणि संस्कारित करून त्यांना खऱ्या अर्थानं बुद्धाचे विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे कशा पर म- कसे माणसाला तारणारे आहेत आणि या विचारांवरती चालल्यानंतर माणसाची प्रगती कशी होते हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा गेली अनेक वर्षे करते. आणि या भारतीय बौद्ध महासभेचे अ, खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिवार, बाबासाहेब आंबेडकरांनी संस्था स्थापन केली, त्यानंतर अ, त्यांचे एकमेव सुपुत्र भैयासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी ए, त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर एकोणीसशे सत्याहत्तरपर्यंत भारतीय बौद्ध महासभेचा धम्माचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. त्यांच्या पश्चात आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकरांनी एकोणीसशे सत्याहत्तरपासून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचा अ, धम्मप्रसार प्रसार करत असताना ही ही संस्था देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलेली आहे. आणि आपण आज बघतोय की त्यांच्या पश्चात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपूर्ण भारतभर हा देश पिंजून काढत आहेत. भारतीय बौद्ध महासभा घराघरात पोहोचवण्यासाठी कार्य करत आहेत. म्हणून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या या शाखांच्या अ, प्रशिक्षित पदाधिकारीच्या संदर्भात आज एक दिवशी कार्यकर्ता चिंतन शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि हे का पदाधिकारी खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रशिक्षित होऊन येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये ही भारतीय बौद्ध महासभा लोकाभिमुख करण्याचं काम या ठिकाणी करणार आहेत आणि त्यासाठी हा कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, धन्यवाद.
सर्वांना सप्रेम जय भीम. मी इंजिनियर भास्कर मस्के, सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा महानगर शाखा यांच्या वतीनं आजचा जो एक दिवसीय श्रामणेर आपलं कार्यकर्ता शिबिराचं जे प्रशिक्षण आम्ही इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयामध्ये लावलेलं आहे आणि त्यानिमित्तानं या प्रशिक्षणामध्ये जिल्हा शाखा पूर्व, जिल्हा शाखा पश्चिम आणि जिल्हा शाखा महानगर यांचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, सर्व संस्कार सचिव, सर्व संस्कार पर्यटन, सर्व संस्कार संरक्षण आणि बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका आणि पदाधिकारी यांचं सर्व मिळून जवळजवळ दीडशे लोकांचं हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर इथं लावलेलं आहे. त्या प्रशिक्षण शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी मुंबईवरून वरिष्ठ के केंद्रीय शिक्षक आणि संस्कार पर्यटन आणि स संस्कार संस्कार स आपले सचिव हे आम्हाला डॉक्टर रवींद्र गवई सर आणि के वाय सुरवडे सर हे मुंबईहून आलेले आहेत आणि ते दिवसभर मार्गदर्शन करणार आहेत. सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे कार्यकर्ता शिबिर श्रा शिबिर चालू राहणार आहे. आणि या कार्य कार्यकर्ता शिबिरामध्ये भारतीय बौद्ध महासभेची जी घटना आहे त्या घटनेद्वारे कार्यकर्त्यांनी कसं काम करावं, समाजामध्ये कसं जावं, समाजामध्ये कसं बोलावं, कसं राहावं, कसं वागावं आणि स भारतीय बौद्ध महासभेचा प्रचार प्रसार करून भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून धम्माचं कार्य कसं पुढे न्यावं याचं स सविस्तर मार्गदर्शन इथं होणार आहे.
अं, सर, हे पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगर होतं मध्ये होतं आहे का यापूर्वी पण झालेलं आहे?
नाही, हे संस्कार शिबिर हे जवळजवळ चोवीस प्रकारचे शिबिर आहेत आमच्या भारतीय बौद्ध महासभा. वेगवेगळे बालसंस्कार शिबिर आहे, कार्यकर्ता शिबिर आहे, महिला शिबिर आहे किंवा मग युवक युवती शिबिर आहे, व्यक्तिमत्व शिबिर आहे, असे वेगवेगळे चाळीस चोवीस प्रकारचे शिबिर आहेत. त्याचा एक भाग हा आमचा कार्यकर्ता शिबिराचा आहे. याच्यापूर्वी दरवर्षी हे शिबिर आम्ही राबवत असतो.
आजच्या शिबिराला कुठ कुठून लोक आलेले आहेत?
आजच्या शिबिराला पूर्ण जिल्ह्यामधून सुल सिल्लोड, सोयगाव, कन्नड, वैजापूर, खुलताबाद आणि स सर्व तालुक्यामधून तालुक्यामधून कार्यकर्ते आलेले आहेत.
किती लोक आले एकूण?
जवळपास दीडशे लोक आलेले आहेत.
याचा उद्देश काय आहे नेमका काय?
याचा उद्देश आहे भारतीय बौद्ध महासभेच्या घटनेप्रमाणे कार्यकर्ता कसा असावा आणि धम्माचा प्रचार प्रसार कसा करावा हा मेन उद्देश आहे.
अच्छा. अं, सर, म्हणजे भारतीय बौद्ध महासभेमध्ये अनेक गट पडलेत, काही वेगवेगळ्या प्रकारे आपल्या चुली पेटवून एक वेगळं हे करतायत, तर तुम्ही कसं पाहता त्याच्याकडं?
हे बघा, याच्यामध्ये मुळात काय, ही जी भारतीय बौद्ध महासभा आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली ही संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून समता सैनिक दल पण एक शाखा आहे आमची. पण होतं काय की प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्याचा त्याचा स्वय स्व स्वतःचा स्वा स्वार्थ साधण्यासाठी समता सैनिक दलाचं नाव करून, भारतीय बौद्ध महासभेचं नाव करून त्यांनी स्वतःचे स्वतः उभा उभा केलेला आहे. त्याचा प्रकार तुम्हाला इथं तिथं दिसतो. आमचे सगळं आमच्या विधी चोरलेल्या असतात, आमचे ड्रेसेस चोरलेले असतात, आमचे सगळे कार्यकर्ते जसं करतात तसं त्यांचं प्रशिक्षण केलेलं असतं. पण मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी स्थापन केलेली जी मूळ संस्था आहे ही पूर्ण भारतभर एकोणतीस जिल्हे एकोणतीस राज्यामध्ये ही फोफावलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये बासष्ट जिल्हे केलेले आहेत आम्ही, कारण एका एका जिल्ह्याच्या आम्ही तीन तीन शाखा केलेल्या आहेत. ग्रामीणची शाखा वेगळी, पूर्वची, पश्चिमची आणि महानगरची, असे बासष्ट जिल्हे आम्ही महाराष्ट्रात केलेले आहेत. तर माझं सगळ्यांना म्हणणं आहे की जी मूळ संस्था आहे बाबासाहेबांची त्या मूळ संस्थेमध्येच सगळ्यांनी आपलं योगदान द्यावं की जी भारतीय बौद्ध महासभा आहे आणि भारतीय बौद्ध महासभेच्या अंडरमध्ये समता सैनिक दल आहे आणि त्याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर हे करत आहेत.
अच्छा, भारतीय भारतीय बौद्ध महासभा हे कार्य धार्मिक धम्म कार्याबरोबरच आणखी कोणते कोणते कार्य करते?
बौद्ध धम्मकार्याबरोबर हे सामाजिक कार्य पण करते भारतीय बौद्ध महासभा.
हं.